Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यात घरोघरी वाळवणाची तयारी केली जाते. या सगळ्या पदार्थामध्ये सुगरणीचा कस बघणारा पदार्थ म्हणजे गव्हाच्या चिकापासून तयार करण्यात आलेल्या कुरड्या. आणि या कुरड्या बनवण्यासाठी जो आपण चीक बनवतो हा चीक अतिशय पौष्टिक असा आहे. साधारणपणे 100 ग्रॅम गव्हाचा चीक खाल्ला तर त्यातून 450 कॅलरीज मिळत असतात. चिकामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे आणि केस यांच्या मजबूतीसाठी सुद्धा तो आवश्यक आहे. त्यामुळे तो उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर खाऊन घेतला पाहिजे. चीक हे एक प्रकारचे आपले पारंपरिक सुपरफूड आहे, त्यामुळे अशक्त व्यक्तींनाही गव्हाचा चीक खाल्ल्याचा सल्ला डॉक्टर देत असतात. उन्हाळ्यात घाम खूप येतो आणि त्यामुळे मग अनेक खनिजे शरीरातून बाहेर पडतात. यातला मुख्य घटक असतो तो म्हणजे लोह. म्हणून उन्हाळ्यात शरीरातील लोह. यासाठी ही खपली गहू घेतलेले आहेत. इतर गव्हापेक्षा हे खपली गहू अतिशय पौष्टिक. हे साधारणतः 2 ते 3 दिवस भिजत ठेवायचे आहेत. झाकण लावून हे आपण आता 3 दिवस भिजवणार आहोत. हे भिजत ठेवत असताना नेहमी स्टीलचंच भांडं वापरायचं आहे. 2 दिवस पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या दिवशी आपण आता हे गहू पाण्यातून काढायचे आहेत. चाळणीत वगैरे घेऊन नितळायचे आहेत हे गहू. आणखी एकदा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे अजिबात वास येत नाही. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामधून आपण याची चिक्की काढून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अगदी लगेच झटपट अशी आपली ही चिक्की तयार होते. आता पुन्हा हे बारीक चाळणीतून गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कोंडा आहे हा चाळणीमध्ये शिल्लक राहतो आणि जो चीक आहे हा गाळणीमधून खाली भांड्यामध्ये नितळला जातो. तर याचा वरचा जो कोंडा निघलेला असतो आपण असा काढलेला, हा अतिशय पौष्टिक असतो. या कोंड्याचीच मुटकी आपण बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. आज आपण ही चिक्की आपण खाण्यासाठी कशा प्रकारे वापरायची आहे, याची योग्य पद्धत कोणती आहे हे पाहणार आहोत. ही चिक्की आपण एक 12 तास तरी अशीच पाणी नितळेपर्यंत असं ठेवायचं आहे. ही सुद्धा आपण स्टीलच्याच भांडं वापरायचं आहे, स्टीलचा डब्बा किंवा बॉल्स वापरायचा आहे. आणि पाहू शकता अजिबात हे भांडं हलवायचं नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरती असं किती निवळसंग असं पाणी आलेलं आहे. हे पाणी पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम दाटसर अशी चिक्की तळाला राहते.
रात्रीच्या वेळी जर ही चिक्की काढून ठेवली म्हणजे सकाळपर्यंत पाणी छान असं निव्वळ पाणी येतं आणि चिक्की चिक्की अशी तळाला राहते. तर अशा प्रकारे ही चिक्की आपण घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं ही एकसारखी करून घ्यायची आहे आणि ही एका भांड्यानं, कोणत्याही भांड्यानं ही चिक्की मोजून घ्यायची आहे. आता यानंतर गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे आणि जेवढी आपण ही चिक्की झालेली आहे आपली मोजून तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. एक वाटी चिक्की असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं 1 कप चिक्की झालेली आहे, 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण ही चिक्की गोड बनवायची आहे. तुम्ही गोड बनवू शकता किंवा फक्त मीठ घालून सुद्धा आपण बनवू शकतो. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आपण गोड बनवणार आहोत त्यामुळं मीठ थोडे प्रमाणात कमी टाकायचं आहे. यामध्ये थोडे तीळ आणि खसखस ही पण थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि यामध्ये मिक्स करायची आहे. खूप छान अशी टेस्ट येते तिळामुळं आणि खसखसमुळं, नक्की आवर्जून वापरावी. त्याचबरोबर आपण गुळाची पावडर वापरणार आहोत. या ठिकाणी तुम्ही साधा गूळ वापरला किंवा साखर वापरली तरी चालेल, पण शक्यतो गूळच वापरावा. सुंठ, वेलची, जायफळची पूड टाकायची आहे आणि या पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या ठिकाणी आपण जी चिक्की मोजून घेतलेली आहे ती अशी थोडी थोडी मिक्स करायची आहे, एकदम घालायची नाही, याच्या गुटळ्या बनल्या जातील. थोडी थोडी घालून आपण आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. उन्हाळ्यामध्ये नक्की हा पदार्थ आवर्जून खावा. असं म्हणतात की हा वर्षातून एकदा जरी आपण ही चिक्की खाल्ली तरी अगदी वर्षभर आपण आजारी पडत नाही. अगदी इम्युनिटी बूस्टर असा हा चीक असतो. यामुळं ज्यांना गोड आवडत असेल त्यांनी अशा प्रकारे गोड बनवावा किंवा ज्यांना गोड आवडत नसेल त्यांनी फक्त तीळ, खसखस आणि मीठ वापरायचं आहे यामध्ये आणि छान असा हा चीक शिजवून घेऊन खायचा आहे. हा मात्र सकाळच्या नाश्त्यासाठीच खायचा आहे, रात्रीच्या जेवणामध्ये अजिबात खाऊ नका, कारण हा थोडासा जड असतो पचायला. यामुळे सकाळच्या नाश्त्यामध्येच हा चीक वापरायचा आहे. अशा प्रकारे एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आता हे झाकण लावून आपण एक 5 मिनिटं हे चांगलं छान शिजवू. 5 मिनिटानंतर पाहू शकता आपला हा चीक छान आता असा शिजलेला आहे, खाण्यासाठी तयार आहे. असाच आपण प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकता किंवा मुलांना वगैरे आवडत नसेल तर याच्या आपण छान अशा कुरडया पाडूनसुद्धा ते आपण मुलांना खायला देऊ शकतो. हा गरम किंवा थंड जरी झाला तरीसुद्धा याची टेस्ट बदलत नाही. कोंढ्याचे मुटके कसे बनवायचे याचा व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा.
अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.